नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपण आज शेअर मार्केटमध्ये बघा IPO असतो. तर IPO म्हणजे काय, साधारण भाषेमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा IPOला काय म्हटलं जातं, तर बघा इनिशियल पब्लिक ऑफरिंग असं IPOला म्हटलं जातं. बघा आता इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणजे IPO काय असतो बघा, तर सगळ्यात महत्त्वाचं आधी तुम्हाला जाणून घेणं काय महत्त्वाचं आहे, तर बघा सगळ्यात महत्त्वाचं आधी की बाबा कंपनीचे दोन प्रकार असतात, एक तर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि एक private limited public sector company. आता बघा समजा एखाद्या कंपनीचा शेअर्स आहे, म्हणजे एखादी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणजे स्वतः ऑनरच्या मालकीची आहे आणि त्यांनी काय करायचं आहे, तर आता शेअर मार्केटमध्ये ते शेअर लिस्टेड करायचे, आपली कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड करायची, तर त्याला काय करावं लागतं, तर IPO launch करावा लागतो. म्हणजे शेअर मार्केटमध्ये काय करावं लागतं, तर सेबीला डाटा द्यावा लागतो आणि सेबीला डाटा दिल्यानंतर सेबी काय करते, तर शेअर मार्केटमध्ये स्वतःचा आपला ते म्हणजे की त्या कंपनीचा डाटा बघून एक त्या कंपनीचा IPO launch करते. मग यालाच IPO असं म्हटलं जातं, ज्याचा लॉंग फॉर्म आहे की इनिशियल पब्लिक ऑफरिंग. आता बघा IPO म्हणजे कसं असतं की बघा IPOमध्ये एक लॉट साईज असते, मिनिमम लॉट साईज आणि मॅक्झिमम लॉट साईजमध्ये. आता मिनिमम लॉट साईज म्हणजे कसं की समजा एखाद्या कंपनीने आपले शेअर्स समजा पब्लिश केले की मार्केटमध्ये, तर मिनिमम लॉट साईज म्हणजे कसं असतं की बाबा ह्या कंपनीचे तुम्हाला मिनिमम 50 शेअर्स तर घ्यावं लागतील. मग 50 शेअर्सच्या माध्यमातून समजा ते शेअर्स समजा 10 रुपयाला असतील अथवा 20 रुपयाला असतील, तर मिनिमम ते 50 म्हणजे असे त्याचा क्रायटेरिया असतो उदाहरणार्थ म्हणजे, तर त्याला आपण इनिशियल पब्लिक ऑफरिंग. आता याच्यामध्ये बघा IPOमध्ये IPO घेण्याचा फायदा पण आहे. बघा कसं असतं माहिती आहे का, कधी कधी IPO launch झाल्यानंतर बघा एखाद्या मार्केटमधली ट्रेडिंगची जर कंपनी असली, म्हणजे की समजा कंपनीचं फंडामेंटल चांगले आहेत, मार्केट कॅपिटलायझेशन आहे, त्याच्यानंतर बघा कंपनीचं जे आहे ते मार्केटिंगची कंपनी म्हणजे मार्केटमध्ये त्या कंपनीचं नाव आहे, ब्रँड आहे, तर अशा कंपनीचा IPO घेतलेला कधीही फायदा होतो. समजा तुम्ही IPO घेतला तर त्या कंपनीचे शेअर्स इतक्या जलद गतीने वाढतात, मग त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर असा फायदा होतो. याला आपण इनिशियल पब्लिक ऑफरिंग IPO असं म्हटलं जातं. म्हणजे याचे फायदे आहेत. मोस्टली तर बघा IPOमध्ये तोटा कमीच आहे, परंतु याच्यामध्ये कसं लॉटरी टेस्ट साईज असते की तुम्हाला अप्लाय करावं लागतं. बघा अप्लाय लॉटरीमध्ये जसा तुमचा नंबर येतो तसाच IPOमध्ये जर तुमचा नंबर आला तर त्या ठिकाणी तुम्हाला तो IPO भेटतो. म्हणजे शक्यतो तर मोस्टली लॉटरी टाईप असल्यामुळे IPO भेटत नाहीत. 99 जवळपास 95% IPO भेटण्याचे चान्सेस कमी असतात. तर 5%, परंतु भेटल्यानंतर 100% बेनिफिट होतो, म्हणजे होतोच. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. बघा, आपण IPO म्हणजे काय एक सामान्य भाषेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. तर thank you, धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.